स्मशानात चालतो स्मशानात घेऊन जाणारा अवैध दारू व्यवसाय. आष्टा येथील अवैध दारूवर महिलांची धाड. राळेगाव तालुक्यातील आष्टा येथील अवैध दारू अखेर महिलांनीच पकडली. काही दिवसांआधी राळेगाव पोलीस स्टेशनवर धडक देऊन अवैध दारू विक्री बंद करा या मागणीसह महिलांनी धडक दिली होती. मात्र नेहमीच्या सवयीप्रमाणे राळेगाव पोलिसांनी दुर्लक्ष केले. अखेर महिलांनीच पुढाकार घेऊन दारू पकडली आहे. विशेष म्हणजे ही दारू विक्री स्मशानात सुरू होती. व्यसनाधीनतेमुळे स्मशानात जायची वेळ आली असताना थेट स्मशानातच दारू विक्रेत्याने दुकान थाटले होते. अवैध दारू पकडल्यानंतर गावातील महिलांनी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत उर्फ बाळू धुमाळ यांना सर्वप्रथम माहिती दिली. सोबतच भाऊ तुम्ही स्वतः या अशी विनंती देखील केली. दरम्यान महिलांनी राळेगाव पोलीस प्रशासनाला याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस गावात दाखल झाले. शशिकांत धुमाळ यांनी या ठिकाणी महिलांसह जात दारू पकडण्यास पुढाकार घेतला. विशेष म्हणजे अनेकांना येथील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी मदत मागण्यात आली होती, परंतु कुणीही पुढाकार घेतला नाही. राळेगाव पोलिसांनी सचिन कांबळे याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 65/फ अन्वये गुन्हा दाखल केला. पुढील कारवाई राळेगाव पोलीस करीत आहे. गावात पुन्हा अवैध दारू विक्री सुरू झाल्यास राळेगाव पोलीस स्टेशन समोर गावातील महिला आमरण उपोषण करतील अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली आहे. ग्रामसेवकाप्रती प्रचंड संताप. आष्टा येथील अवैध दारू विक्री ही स्मशानभूमी परिसरात सुरू होती. या ठिकाणी शेडमध्ये बाकायदा अवैध दारू विक्री करणाऱ्यांनी खर्रा चकणाचे दुकान थाटले. अंत्यविधीमध्ये वापरलेले मुरमुरे किंवा तत्सम पदार्थ देखील इथे दारू पिणाऱ्यांना विकले जात असल्याची माहिती आहे. याबाबत ग्रामपंचायत सरपंच यांना वारंवार येथील महिलांनी माहिती दिली. हा परिसर ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येतो, मात्र ग्रामपंचायत सचिवाने यावर कोणतीही कारवाई केली नाही. याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करणाऱ्या सचिवाबाबत महिलांनी संताप व्यक्त केलाय.